भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आपले अर्थसंकल्प 2024 मांडताना भारतातून परदेशी जाणाऱ्या लोकांची जी काही योजना असेल त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. आता या तरतुदीनुसार जर एखादी व्यक्ती प्राप्तिकर किंवा इतर कोणताही कर भरण्यासाठी जर जबाबदार असेल किंवा कोणत्याही प्रकारची त्याची कराची निश्चिती अजून झालेली नसेल आणि थकबाकी भरण्यासाठी तो जर जबाबदार असेल, तर सदर व्यक्ती आता कोणत्याही परिस्थितीमध्ये सर्व कर भरल्याशिवाय परदेशात जाऊ शकणार नाही, असे स्पष्ट करण्यात आले आहे. आता त्यामुळे प्रश्न असा निर्माण झाला आहे की भारतातून परदेशात जाणाऱ्या सर्वच व्यक्तींना असे टॅक्स क्लिअरन्स सर्टिफिकेट आवश्यक आहे का? का त्याला काही निकष त्यांनी विशद केले आहेत का? जसं नीरव मोदी किंवा इतर कोणी स्वरूपाचे जे काही अपहार करून, आर्थिक अपहार किंवा आर्थिक गैरव्यवहार करून परदेशात कर न भरता गेले, त्यांच्या मालिकेत आपण या लोकांना सगळ्यांना नेऊन ठेवणार आहोत का? हा एक महत्त्वाचा प्रश्न याच्यामध्ये उपस्थित झालेला आहे. आता या संदर्भात केंद्र सरकारने एक मोठं स्पष्टीकरण घोषित केलं आहे आणि त्या स्पष्टीकरणाअंतर्गत त्यांनी असं स्पष्ट म्हणलं आहे की परदेशात जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला कोणत्याही परिस्थितीमध्ये प्राप्तिकर विभागाकडून टॅक्स क्लिअरन्स सर्टिफिकेट घेण्याची आवश्यकता असणार नाही. फक्त ज्या व्यक्तींनी आर्थिक अनियमिततेमध्ये सहभाग घेतला असेल किंवा मोठ्या प्रमाणामध्ये कराची थकबाकी राहिली असेल, अशा लोकांना हे प्रमाणपत्र घेणं आता आवश्यक असणार आहे. फक्त बदल जो काय झाला आहे यामध्ये, तर ही जे काही क्लिअरन्स सर्टिफिकेट आहे हे ब्लॅक मनी ॲक्ट 2015च्या संदर्भात सुद्धा आता समाविष्ट करण्यात आलं आहे. आता तुम्हाला कल्पना असेल की यापूर्वीही टॅक्स क्लिअरन्स सर्टिफिकेट लागत होतं. 5 फेब्रुवारी 2004 मध्ये इश्यू केलेल्या सर्क्युलरप्रमाणे, 1/12/2004च्या सर्क्युलरप्रमाणे प्राप्तिकर कायद्याच्या 230 कलमानुसार असं प्रत्येक व्यक्तीला क्लिअरन्स सर्टिफिकेट घेणं हे बंधनकारक करण्यात आलं होतं. पण त्यामध्ये असा पण त्यामध्ये निश्चितपणे स्पष्ट करण्यात आलं होतं की ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीची कराची थकबाकी 10 लाख रुपयापेक्षा जास्त असेल किंवा त्याच्या वसुलीला थकबाकी प्राधिकरणानं कदाचित त्याला स्थगिती दिली नसेल किंवा स्टे दिला नसेल तर अशा व्यक्तींना करदेयता नसण्याचे प्रमाणपत्र प्राप्त करण्याचे पूर्वीच सांगण्यात आलेले होते आणि आता ते यांच्या बाबतीत सुद्धा आवश्यक मानण्यात आलेले आहे. या व्यतिरिक्त जर काही एखादी व्यक्ती गंभीर आर्थिक अनियमिततामध्ये जर सहभाग असेल तर त्यांचा देखील कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रत्यक्षात त्यांना टॅक्स क्लिअरन्स घेतल्याशिवाय परदेशी जाता येणार नाही. आता ही प्रकरणं गंभीर आर्थिक गैरव्यवहाराचा संशय असेल किंवा प्राप्तिकर कायदा किंवा संपत्तीकर कायद्याअंतर्गत तपासासाठी त्या सदर व्यक्तीची उपस्थिती प्रार्थनीय किंवा अपेक्षित असेल किंवा त्याच्याविरुद्ध कराची मागणी केली जाण्याची शक्यता आहे, अशा सर्व व्यक्तींना इथून पुढं टॅक्स क्लिअरन्स सर्टिफिकेट घेणं हे बंधनकारक करण्यात आलं आहे. त्यामुळं आता हा जो काही कर प्राप्तिकर संदर्भातला जो टॅक्स क्लिअरन्स सर्टिफिकेट आहे हे मात्र कशा पद्धतीने प्राप्तिकर विभाग मागणार आहे याबाबत अजून थोडीशी स्पष्टता येणं गरजेचं आहे. कारण कोणत्या व्यक्तींच्याकडं आर्थिक अनियमितता आहे किंवा कोणत्या व्यक्तींकडं थकबाकी आहे हे तपासून घेणं फार कठीण आहे. त्यामुळं जोपर्यंत कोणताही करदाता किंवा जो परदेशी जाणारी व्यक्ती असेल त्या व्यक्तीने अर्ज केल्याशिवाय त्याची छाननी होणार नाही आणि तर ती जर छाननी झाली नाही तर लोकांना समजणार नाही की त्यांना टॅक्स क्लिअरन्स सर्टिफिकेट आवश्यक आहे किंवा कसं. आता ही जी थकबाकी आहे ही प्राप्तिकर कायदा 1961 अंतर्गत असू दे, संपत्तीकर कायदा 1957च्या कायद्याअंतर्गत असू दे किंवा भेटकर कायदा ज्याला आपण गिफ्ट टॅक्स ॲक्ट म्हणतो 1958चा किंवा इव्हन एक्सपेंडिचर टॅक्स 1987चा, यामध्ये जरी कोणती थकबाकी असली तरी कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांनी आता टॅक्स क्लिअरन्स घेणं हे आवश्यक होऊन बसणार आहे. त्यामुळं मला तरी असं वाटतंय की ज्या वेळेला एखादी व्यक्ती व्हिसासाठी ॲप्लिकेशन करेल त्यावेळेलाच कदाचित ही चौकशी होण्याची शक्यता आहे, जेणेकरून त्या व्यक्तीची करदेयता आहे किंवा नाही, सदर व्यक्तींनी प्राप्तिकर विवरणपत्र भरले आहेत का नाही आणि जनरलपणे करदात्याची शहानिशा करून सदर व्यक्ती परमनंटली परदेशात जातीये का, त्याचे बँक अकाउंट तपासता येतील का, आणि या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी परत प्रत्यक्षात प्राप्तिकर विभागाकडून जाण्यापेक्षा अशा प्रकारचे अर्ज ऑनलाईन करून मोठ्या प्रमाणामध्ये यावर रिलीफ दिला जाईल असं मला वाटतं आहे. त्यामुळं अजून याच्यात स्पष्टता येणं बाकी आहे, परंतु कायदा पण निश्चित झालेला आहे की जर प्राप्तिकर अधिकाऱ्याला वाटलं की या व्यक्तीची एखाद्या व्यक्तीची करदेयता प्रमाणपत्र घेणं आवश्यक आहे तर त्या प्रधान प्राप्तिकर आयुक्ताने कोणत्याही परिस्थितीमध्ये जी रिझन्स आहेत, जी कारणं आहेत, ती मोठ्या प्रमाणामध्ये एका कागदावर लिहून कोणत्याही परिस्थितीमध्ये करदात्याला दिली तर त्याला दुसरा पर्याय असणार नाही. परंतु हा एक डिफिकल्ट टास्क होऊन बसणार आहे एवढं मात्र निश्चित. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आवडला तर जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करा.